जिवंतपणचे जिणे. जिवंतपणी जाळिले मरण यातनेने, मरणानंतर कशास हवे अश्रू टिपणे. जिवंतपणी जाळिले मरण यातनेने, मरणानंतर कशास हवे अश्रू टिपणे. एकाकी असता सगळे सोयरे लांब ठेवणे, मृतदेहावर कशास हवे गोतावळे जमविणे. एकाकी असता सगळे सोयरे लांब ठेवणे, मृतदेहावर कशास हवे गोतावळे जमविणे. आयुष्यभर दिले कपडे जुने पुराणे, सरणावरती कशास हवे कफन नवे पांघरणे. आयुष्यभर दिले कपडे जुने पुराणे, सरणावरती कशास हवे कफन नवे पांघरणे. सतत जगत ठेवले जिणे ओंगळवाणे, प्राणाविण देहाला कशास हवे तेल तुपाने स्नान घालणे. सतत जगत ठेवले जिणे ओंगळवाणे, प्राणाविण देहाला कशास हवे तेल तुपाने स्नान घालणे. पोटभर नाही मिळाले दोन वेळचे खाणे, जीवनज्योत विझून जाता कशास हवे नैवेद्याचे बहाणे. पोटभर नाही मिळाले दोन वेळचे खाणे, जीवनज्योत विझून जाता कशास हवे नैवेद्याचे बहाणे. येता जाता अपशब्दांनी काळीज चिरणे, तेराव्याला कशास हवे फोटोला हार घालणे. येता जाता अपशब्दांनी काळीज चिरणे, तेराव्याला कशास हवे फोटोला हार घालणे. कधीच चुकले नाही कुणास म्हातारपणचे जिणे, मरणानंतर सोहळे ओहळे करण्यापेक्षा जिवंतपणीच द्या रे प्रेम आणि सुंदर जिणे. कधीच चुकले नाही कुणास म्हातारपणचे जिणे, मरणानंतर सोहळे ओहळे करण्यापेक्षा जिवंतपणीच द्या रे प्रेम आणि सुंदर जिणे. जिवंतपणीच द्या रे प्रेम आणि सुंदर जिणे.